महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
देशातील निवडणुका ईव्हीएम मशीनद्वारे घेतल्या जातात. या ईव्हीएम मशीन संदर्भात संभ्रम निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. शिरपूर विधानसभा क्षेत्रात उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे व तहसीलदार महेंद्र माळी यांच्या मार्गदर्शनामध्ये ईव्हीएम जनजागृती मोहीम येथील तहसील कार्यालयात हिरवा झेंडा दाखवत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. दोन हजार चोवीस हे निवडणुकांचे वर्ष म्हणून गणले जाणार आहे. यावर्षी लोकसभा, विधानसभा निवडणुका संपूर्ण देशात पार पडतील. या अनुषंगाने निवडणूक आयोगाने तयारी सुरू केली आहे. निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या अंतर्गत तालुक्यात जनजागृती मोहीम सुरू झाली असून ईव्हीएम जनजागृती मोहीम पथकाने तहसील कार्यालयात प्रात्यक्षिक करून दाखविले. यावेळी उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे, तहसीलदार महेंद्र माळी, निवासी नायब तहसीलदार अधिकारी पेंढारकर, पुरवठा विभागातील अधिकारी भटू बोरसे, तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी, नगरसेवक, पत्रकार आणि नागरिकांनी प्रामुख्याने उपस्थिती लावली होती. विशेष म्हणजे विधानसभा क्षेत्रात तहसील कार्यालयात एक युनिट एक फिरते पथक तर तालुक्यात दोन फिरते पथक तयार करण्यात आले आहेत. हे पथक शासकीय कार्यालय, शाळा, ग्रामपंचायत, सार्वजनिक ठिकाणी E V M, V V PAT control unit यांची ओळख मतदारांना करून देत आहे. तर मतदार प्रत्यक्ष मतदान करून प्रक्रिया समजून घेणार आहेत. निवडणूक काळात मतदार ईव्हीएम संदर्भात जागरूक होण्यासाठी या मोहिमेचा लाभ मतदारांनी घेण्याचे आवाहन तहसीलदार महेंद्र माळी यांनी केले आहे.
पुढचे सात दिवस हे वाहनं शिरपूर तालुक्यातील प्रत्येक गाव, वस्ती व पाड्यावर जाऊन नागरिकांना E V E V M व व्ही व्ही पॅटवर मतदान कसं करावं व हे यंत्र अत्यंत अचूक कसं काम करतं याविषयी प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तरी माझी शिरपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या प्रचार प्रसार मोहिमेमध्ये सहभागी होऊन E V M V V पॅटची माहिती जाणून घ्यावी व आपल्या मनातील ज्या काही शंका असतील त्या सर्व दूर करून घ्याव्यात, असे आवाहन मी करतो.
या पथकामध्ये मंडळ अधिकारी प्रशांत ढोले, तलाठी बाळू सानप, गायत्री राजपूत, डी जी इशी यांचा समावेश आहे. ईश्वर बोरसे, शिरपूर, धुळे.